सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
बलिप्रतिपदा हा भारतीय संस्कृतीतील अत्यंत उदार, पराक्रमी, क्षमाशील, प्रजाहित दक्ष व महिलांचा सन्मान करणाऱ्या कृषी सम्राट बळीराजाला अभिवादन करण्याचा दिवस असून प्रत्येकाने ही बळीराजाची परंपरा समजून घेतली पाहिजे, असे प्रतिपादन प्रख्यात व्याख्याते प्राचार्य डॉक्टर लीलाधर पाटील यांनी केले. बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी बळीराजा गौरव दिनानिमित्त ओळख कृषी सम्राट बळीराजाची या विषयावर मराठा सेवा संघाचे कार्यालय देवपूर धुळे येथे आयोजित व्याख्यानात प्राचार्य डॉक्टर लीलाधर पाटील बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश उपाध्यक्षा सुलभाताई कुंवर या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार रमेशजी दाणे, उद्योजक बाळासाहेब भदाणे, उद्योजक अनंतदादा पाटील, विभागीय अध्यक्षा नूतनताई पाटील आणि राज्य अध्यक्ष अविनाशभाई पाटील, व्याख्याते रामेश्वर भदाणे, बामसेफचे प्रदेश अध्यक्ष नितीन भाऊ गायकवाड, सुनील भाऊ लोंढे, बहुजन समाज पार्टीचे राज चव्हाण, ॲडव्होकेट विशाल साळवे, शिक्षण संचालक मोहनजी देसले, ज्येष्ठ मार्गदर्शक साहेबरावजी देसाई, बापूसाहेब मधुकर पाटील, वधूवर कक्षाचे PN Patil, Ushatai Salunkhe, Sambhaji brigade जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, मराठा सेवा संघाचे राज्य सहसचिव चंद्रशेखर भदाणे, nashik विभागीय अध्यक्ष दीपक भदाणे, प्रभाकर चव्हाण उपस्थित होते. प्राचार्य लीलाधर पाटील पुढे म्हणाले की भाऊबीजेच्या दिवशी आजही भावाला ओवाळताना बहीण इडपिड जाऊ आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना करते. यावरून जनमानसात आजही बळीचे राज्य हे आदर्श राज्य असल्याने ते पुन्हा यावे अशी भावना आहे. त्याचप्रमाणे संत तुकाराम, संत कबीर यांसारख्या संतांनी आपल्या काव्यातून बळीराजाची स्तुती केली आहे. आजही दक्षिण भारतात ओनम नावाचा सण बळीच्या स्मरणार्थ साजरा होतो. या लोकपरंपरेबरोबरच रामायण, महाभारत व भविष्योत्तर पुराण यासारखे ग्रंथ देखील बळीला एक धैर्यशील, उदार अंतःकरणाचा, समविभागी व प्रजेच्या कल्याणासाठी सातत्याने राबवणारा आदर्श राजा म्हणून त्याचा गौरव करतात. महात्मा फुले यांनी आदर्श राज्याची कल्पना करताना त्याला बळीराज्य म्हटलंय. आजही या देशातील माता भगिनी व शेतकरी कष्टकरी वर्ग अन्न धान्यावरील संकट व दुःख, दारिद्र्य व पीडा जाऊन हे बळीचे राज्य येऊ दे अशी प्रार्थना करतो, असे सांगून त्यांनी आपल्या 1.5 तासांच्या व्याख्यानात महात्मा फुले, कॉम्रेड शरद पाटील, डॉक्टर आह साळुंके यांच्यासह विविध पुस्तकातील दाखले देत वामनाच्या 3 पावलांचा प्रतिकात्मक अर्थ अतिशय सुंदर पद्धतीने सविस्तरपणे उलगडून सांगितलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा अध्यक्ष संदीप पाटील यांनी, सूत्रसंचलन जिल्हा सचिव डॉक्टर सुनील पवार यांनी, तर आभार प्रदर्शन शिक्षक परिषदेचे अध्यक्ष BA Patil यांनी केले. यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
त्यांनी बळीवंश नावाचा एक फार मोठा ग्रंथ आपल्या हातात सुपूर्द केला आहे. अनेक शास्त्रज्ञांनी, धुळ्यामध्ये मी आहे, कॉम्रेड शरद पाटलांनी बळीराजावर अत्यंत मूलभूत असं संशोधन केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की हा बळीराजा कोण? हा प्रल्हादाचा नातू.
विरोचनाचा पुत्र कपिल, कपिल ऋषी, ज्या कपिल ऋषींच्या नावाने आपल्या भारतीय तत्वज्ञानात एक अख्खं दर्शन आहे, सांख्य दर्शन, त्या कपिल मुनींचा हा पुतण्या बाणराजाचा पिता, जे त्याचा मुलगाही पराक्रमी होता. आणि तुम्ही जर का अजून त्याच्या मागे गेले, प्रल्हाद कोण? तर प्रल्हाद हिरण्यकश्यपूचा मुलगा. ही संपूर्ण परंपरा बळीराजाची परंपरा आहे. आता याच्यामध्ये थोडीशी गडबड आपल्या डोक्यामध्ये वाटू शकते. ती गडबड अशी, प्रल्हाद तर आम्हाला माहिती सर, भक्त प्रल्हाद तो चांगला मानतो आम्ही. विरोचनाविषयी कदाचित माहिती नसू शकते. विरोचनाविषयी, कपिल मुनींविषयी मी तुम्हाला सांगितलं की ते एका दर्शनाचे प्रणेते आहेत भारतीय तत्वज्ञानामधल्या. पण मग प्रल्हादाचे वडील हिरण्यकश्यपू, त्याचे वडील हिरण्याक्ष. मग हिरण्यकश्यपू कोण होते? तर राक्षस होते, दैत्य होते. प्रल्हाद कोण होते? प्रल्हाद चांगला माणूस होता, तो राक्षस नव्हता, तो देव होता. प्रल्हादाचा पोरगा विरोचन, त्याच्याविषयी माहिती नाही. विरोचनाचा मुलगा बळी, गडबड आहे. काही लोक म्हणतात राक्षस होता आणि आम्ही म्हणतो बळीचं राज्य येऊ दे. काय गडबड आहे? काहीच गडबड नाहीये. प्रल्हाद कोण? प्रल्हाद विष्णू भक्त, विष्णूचं नामस्मरण करत होता म्हणून तो देव झाला. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की हे आजकाल सुरू झालंय की तुम्ही भ्रष्टाचारी आहात, पण आमच्या पक्षात आले की मग तुम्ही भ्रष्टाचारी नाही, मग तुम्ही एकदम पवित्र आहात. पण तुम्ही विरोधी पक्षात असाल तर मात्र तुम्ही भ्रष्टाचारी. कुठल्या पक्षाचं नाव नाही घेत, पण जनरल सांगतो आजची टेंडन्सी काय की आमच्यात आले तर पवित्र आणि आमच्या विरोधात असले तर भ्रष्ट, तर अपवित्र. हे काय आत्ता नाही सुरू झालेलं, हे आपल्या संस्कृतीमध्ये आहे. प्रल्हाद का देव? कारण तो आमचं नाव घेत होता, मग तो आमचा. अरे इतकं सोपं आहे. जो घेत नव्हता, जो विरोधात प्रश्न विचारत होता, बंड करत होता, तो तिकडच्या पार्टीतला, मग तो राक्षस, तो दैत्य. पण या सगळ्या गडबडी फक्त सांस्कृतिक पातळीवरच्या गडबडी आहेत, खऱ्या अर्थाने या गडबडी नाहीत.